बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आमचे प्रेरणास्थान, एक उत्तम मार्गदर्शक आणि एक आदर्श व्यक्तिमत्व, कॉटन किंग कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट श्री गायकवाड सर यांची एक मुलाखत.
नमस्कार मंडळी, आज आले मी Baramati hi tech textile park cotton king या कंपनीमध्ये आणि आत्ता मी अ, आपले कॉटन किंग कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट अ, श्री गायकवाड साहेब यांच्या कॅबिनमध्ये बसलेली आहे. तर एक छोटीशी मुलाखत आपल्याला त्यांची आता घ्यायची आहे, कारण त्यांचा प्रवास असा आहे की कंपनीशी त्यांचं एक सेल्समन ते एक व्हाईस प्रेसिडेंटचा प्रवास आपण एक थोडक्यात का होईना पण आपण आज बघायचा आहे. तर चला आपण सरांना काही प्रश्न विचारूया. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आता आपली ओळख म्हणजे कंपनीशी जवळजवळ माझी तर साडे अकरा वर्ष, त्याहीपेक्षा जास्त माझे मिस्टर आबासाहेब काकडे यांच्याबरोबर तुमची सोळा सतरा वर्षाची ओळख.
हो, हो, येस. हो, हो, करेक्ट.
आम्ही तुम्हाला एक सेल्समन ते कॉटन किंगचे एक व्हाईस प्रेसिडेंट म्हणून ओळखतोय. तर आजचा दिवस म्हणजे आज काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल, एक दोन शब्द आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अ, नक्कीच. ॲक्च्युली माझा प्रवास अगदीच अ, तुम्ही मॅडम म्हणल्याप्रमाणे की सेल्समन ते व्हाईस प्रेसिडेंट. परंतु मला स्वतःला फील असं वाटतं की मी ॲज अ पोस्ट म्हणून कधीच विचार केला नाही. मी काम करत असताना ही माझी कंपनी, माझे सर्व सहकारी आणि मी जे काम करत होतो ते काम अगदी मनापासून करायचं, आवडीनं करायचं, जिद्दीने करायचं, सर्वांच्या सहकार्याने करायचं, अशी माझी पहिल्यापासून भावना होती. त्यामुळं सेल्समन काय आणि व्हाईस प्रेसिडेंट काय हा मी खुर्चीचा भेद कधीच ठेवला नाही. फक्त काय की लोकांच्या बरोबर सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या प्रेमाने सहकार्याने काम करत राहायचं आणि नक्कीच त्याचे रिझल्ट्स खरोखरच मला पहिल्या दिवसापासून आजपर्यंत सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येतात. लोक आनंदाने काम करतात, समाधानाने काम करतात आणि त्यांचे जे काही फीडबॅक असतात की सर मला तुमच्या ह्या बोलण्यामुळं किंवा तुमच्या ह्या सहकार्यामुळं मला अशा पद्धतीचा फायदा झाला किंवा माझ्या जीवनात असे बदल झाले, खूप चांगल्या पद्धतीने लोक फीडबॅक देतात आणि त्या फीडबॅकच्या ह्याच्यामुळं मला एवढं छान समाधान मिळतं की अतिशय त्याच्यामध्ये आपण कुठंही ते गण म्हणजे कॅल्क्युलेट करू शकत नाही, अशा पद्धतीचं समाधान मिळतं. आणि शिवाय कामाचा जो जो रिझल्ट मिळतो तो सुद्धा अप्रतिम असा रिझल्ट मिळतो. क्वालिटी असेल, कुठल्याही प्रकारचं डिस्टर्बन्स न येता दिलेलं टार्गेट आम्ही पूर्ण करू करतो आणि हे समाधान ना कुठल्या पैशामध्ये ना कशामध्ये मोजता येत नाही. आणि जसं ते भेटल्यानंतर मला जसं आता त्या बाहेरून येता येता दिसता क्षणी असं वाटलं होतं की अरे वा, त्या कधी येतील समोर आणि कधी बोलता येईल, अशी एक वेगळी ओढ तयार झाली होती. आणि खरोखरच त्या भेटल्या.
काही प्रमाणात आमचं अगोदर बोलणंही झालं, खूप छान वाटलं, कारण त्यांचाही प्रवास, त्यांचेही जे कामाची पद्धत आहे आणि त्या कामामध्ये जी ट्रान्सपरन्सी आहे, कुठंही उगीच बनवून किंवा वाढवून सांगणे हा प्रकार अजिबात नाही. कारण का त्यांच्या पोस्टसुद्धा मी रेग्युलर बघतो, अतिशय नॅचरल वास्तविक पद्धतीने सगळ्या असतात. कारण मी त्यांना जवळून ओळखतो, अगदी पहिल्यापासून ओळखतो, त्यामुळं मला जाणवतं लगेच की बाबा ह्यांनी कुठेही एक टक्कासुद्धा ओव्हर ॲक्ट केलेलं नाही आहे, जे आहे ते रिअल आहे आणि खरोखरच त्यांची स्टोरी खूप चांगल्या पद्धतीची आहे. माझ्याकडून त्यांना पुढच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी असंच पुढं खूप चांगल्या पद्धतीचं काम करत जावं आणि त्यांचाच आदर्श घेऊन त्यांच्या मुलीने आणि मुलाने दोघांनी खूप चांगलं त्यांच्या कष्टाचं कडे लक्ष देऊन पुढची वाटचाल करावी, हीच माझे सहकारी काकडे साहेब यांना खरोखर त्या तिला दिली चांगल्या पद्धतीची असेल आणि ते वरून बघत असतील की खरोखरच ते खूप चांगल्या पद्धतीचं करतायत, ह्याच माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद सर. तर मंडळी, तुम्ही आता सरांनी जे आपल्याला सांगितलंय त्यांचा प्रवास थोडक्यात, खरं तर प्रवास थोडा नाही आहे, खूप सारा आहे, जो आम्ही गेली पंचवीस वर्षे त्यांना बघतोय की किती मोठे व्हा पण तुमचे पाय नेहमी जमिनीवर ठेवा आणि एक उत्तम मार्गदर्शक आणि बंधू समान आहेत आम्हाला गायकवाड सर. याचा मला आणि कंपनीच्या सर्व कर्मचा कर्मचाऱ्यांना नेहमीच एक भूषण आदर्श आहे आणि आमचे एक प्रेरणास्थान म्हणून आम्ही सरांकडे नेहमीच बघतो. खरोखर म्हणजे त्यांचा प्रवास सांगायचा तर आमचे शब्द तोडके पडतील कदाचित. तर इतकं छान एक व्यक्तिमत्व आहे आणि सरांना एवढ्या वर्षानंतर भेटून खूप छान वाटले. गेले दोन महिन्यापूर्वी मी येऊन गेले तेव्हा सरांना कॉल झाला होता की सर एक भेट अधुरी राहिली आता, पण पुढच्या वेळेस येईल तेव्हा मला मात्र तुमची मुलाखत घ्यायची आहे. तर कसं वाटलं सर एवढ्या वर्षानंतर? <laughs>
ॲक्च्युली सांगायला म्हणजे जसं तुम्हाला भेटायची एक ओढ होती, तसंच मला सुद्धा तुम्हाला भेटायची ओढ होती. कारण का जे माझे सहकारी होते त्यांच्यानंतर, कारण ते म्हणजे माझ्याबरोबरचे एक पिलर होते आणि ते पिलर गेल्यामुळं मला त्याबद्दल खूप म्हणजे खूपच कमतरता जाणवत होती. आणि तसंच तुम्हाला तर नक्कीच त्या गोष्टीची खूपच कमतरता जाणवत असणार आहे शंभर टक्के. परंतु ते गेल्यानंतर सुद्धा तुम्ही ज्या जिद्दीने, ज्या चिकाटीने तुम्ही स्वतः एक उभा राहिला, मुलं दोन मुलं असताना त्यांचं सगळ्या गोष्टी बघणे, अतिशय मुलं लहान होती त्यावेळेस आणि त्यांचं सगळे बघत असताना एक वेगळ्या जिद्दीनं, चिकाटीनं, मेहनतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं पुढे आलात ते खरं खरं मला सुद्धा जाणून घ्यायची खूप इच्छा होती. त्यामुळे मला सुद्धा तुम्हाला भेटून खूपच छान वाटतंय. आणि गेल्या वेळेस तुम्ही मला न सांगता आला होता, परंतु मी मला ते खरं खूप वाईट वाटलं. शेवटी कसं असतं की द की चातक पक्षाप्रमाणे एकमेकांना भेटायची ओढ असणं आणि ते न भेट होणं, तसं झालं माझ्या दृष्टिकोनातून.
तर चला मंडळी, बाय बाय कॉटन किंग.